हाय, मी आर आर चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, आम्ही आपल्याला व्हॉट्सअप वापरण्याकरता अतिशय आनंददायक व्हावं याकरता व्हॉट्सअपच्या नवीन नवीन अशा ट्रिक्स आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवत असतो. आजची नवीन अशी एक ट्रिक्स आहे, व्हॉट्सअपचं असं नवीन अपडेट आहे, याला खुफिया राज असं म्हणू. म्हणजे याद्वारे आपण एक चांगल्या प्रकारे माहिती घेऊ शकतो. आता बघा, एखाद्या व्यक्ती व्हॉट्सअपवर चॅटअप करते आणि चॅट केल्यानंतर ती व्यक्ती कोणासोबत सर्वात जास्त चॅट करते हे आपल्याला जाणून घ्यायची उत्सुकता असते की हा तुम्ही आपल्या घरी समजा एखादे मित्रमंडळी आहेत, आपल्या घरचे व्यक्ती आहेत, ते सर्वात जास्त कोणासोबत चॅट करतात हे आपल्याला जाणून घ्यायचं असते. किंवा कोणी रात्री बेरात्री चॅट करत असतात, आपल्याला उत्सुकता असते की हे कोणासोबत चॅट करतात, एवढं काय चॅट करतात, काय शेअर करतात. आणि हे जाणून घेण्याकरता म्हणजे त्याच्या चॅट न पाहता, त्याचं व्हॉट्सअपचं चॅट न चेक करता आपण जाणून घेऊ शकतो एक पद्धती वापरून की कोणासोबत जास्त बोलू शकतात. आता तुम्हालासुद्धा इथं सावधान राहायचं आहे. तुमचेसुद्धा चॅट इतर व्यक्ती फोन घेऊनसुद्धा जाणून घेऊ शकता का तुम्ही सर्वात जास्त कोणासोबत बोलत आहे. आता याकरता आपल्याला व्हॉट्सअपवर जायचं आहे. आपण व्हॉट्सअपवर गेलो, तीन टिंबावर क्लिक करायचं आहे आणि इथे सेटिंगमध्ये जायचं आहे. आता बघा, आता इथे आपण गेलो सेटिंगमध्ये, त्यानंतर इथे स्टोरेज अँड डाटावर जायचं आहे आणि स्टोटे स्टोरेज आणि डाटावर गेल्यानंतर इथे मॅनेज स्टोरेज यावर क्लिक करायचं आहे. मॅनेज स्टोरेजवर क्लिक केल्यानंतर बघा आपण व्हॉट्सअपवर किती प्रकारे डाटा शेअर केला आणि किती चॅट केलं. बघा इथे अठ्ठावीस जी बीचं माझं इथे चॅट आहे. आता बघा इथे खाली स्क्रोल करत जा आणि खाली स्क्रोल केल्यानंतर बघा मी कोणत्या ग्रुपवर किती चॅट केला आहे. हे बघा इथे आता मी हे अनन्या आहे, एकशे सहासष्ट पॉईंट चार एम बी चॅट केलेला आहे. त्या त्यानंतर इथे एक नंबर आहे, त्याच्यावर मी एवढ्या प्रकारे चॅट केला आहे. इथे बघा हे नंबर दिसतो, यांच्यासोबत एवढ्या प्रकारे चॅट केला आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही कोणत्या नंबरवर किती चॅट केलेला आहे आणि सर्वात जास्त चॅट तुमचं कोणत्या नंबरवर चालते, कोणत्या नंबरवर तुम्ही जास्त शेअरिंग करता, असं सर्व प्रकारचं इथे तुमचा डाटा इथे येणार आहे. तर मित्रांनो सावध राहा, म्हणजे तुमचं चॅट तुम्ही डिलीट केल्यानंतरसुद्धा इथे राहू शकते. आणि अशा प्रकारे आता बघा इथे मी समजा आता एखाद्या ग्रुप यांचा ग्रुप ओपन केला तर बघा इथे मी यांना काय काय शेअर केलं आहे. चौतीस पॉईंट नाईन एम बी मी यांना शेअर केला आहे. आणि सर्वात जास्त समजा जर इथे मी जर जास्त समजा बा चौतीस पॉईंट आहे, बघा ह्या ग्रुपवर बावन्न पॉईंट दोन मी चॅट शेअर केलेला आहे. बघा इथे एकशे सहासष्ट पॉईंट सहा, बघा यांना मी एकशे सहासष्ट पॉईंट चार असं चॅट शेअर केलेला आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही इतर इतरांचंसुद्धा जाणून घेऊ शकता की इतर व्यक्ती कोणासोबत सर्वात जास्त चॅट करत असतात आणि कोणाला डाटा शेअर केला. आपण डाटा काय काय शेअर केला हे पाहू शकतो. बघा, एवढ्या पी डी एफ मी यांना शेअर केलेले आहे. अशा प्रकारे तुम्ही इथे पाहून पाहू शकता. आणि तुमचं ग्रुपवरचं डिलीट केलं असेल तरीसुद्धा आपल्याला हे गोष्टी इथे बघता येते. बघा, मी यांना काय काय शेअर केलं आहे इथे सर्व दिसत आहे. तर मित्रांनो, ही जी एक सुंदरशी अशी पद्धती आहे इतरांचं चॅट सर्वात जास्त कोणासोबत होत असते हे जाणून घेण्याकरता, किंवा तुमचं चॅट तुम्ही कोणासोबत करता, तुम्ही आता कोणासोबत चॅट करता हे तुम्हाला माहीतच असते, पण इतरांचं चॅट जाणून घेण्याची उत्सुकता असते की सं संबंधित व्यक्ती दिवसभर मोबाईलवर असते तेव्हा कोणासोबत जास्त चॅट करते. तर मित्रांनो, या पद्धतीचा वापर करून तुम्ही त्यांचं चॅट जाणून घेऊ शकता.